नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात कायदा लाईव्ह. पाहूया सविस्तर बातमी. शाखा अभियंता पवारांच्या संगनमताने ग्रामपंचायतचे कर्मचारीच बोगस मजूर म्हणून शासनाला लावला लाखोंचा चुना. गटविकास अधिकारी कारवाई करणार का? देवणी प्रतिनिधी. देवणी तालुक्यातील मौजे गौंडगाव विजयनगर येथे रोजगार हमी योजनेतून शेतरस्ता कपिल पाटील यांच्या शेतापासून ते व्यंकट बिरादार यांच्या शेतापर्यंत अंदाजे दोन किलोमीटर रस्त्याचे काम न करताच कागदोपत्री काम झाले असे दाखवून गौंडगाव ग्रामपंचायतचे कॉम्प्युटर ऑपरेटर व ग्राम रोजगार सेवक व आशा सेविका यांनी स्वतःला बोगस मजूर दाखवून तीन लाख पन्नास हजार रुपयाचे मस्टर दाखवून शासनास खोटी रिपोर्ट व खोटे दैनंदिन ऑनलाईन हजेरी जी पी एस ॲपवरती फोटोशॉप करून डुप्लिकेट फोटो अपलोड करून मजूर व कर्मचारी म्हणून दोन्ही ठिकाणचे पैसे उचलून शासनाच्या रकमेचा अपहार करून शासनाची फसवणूक करणाऱ्या संबंधित कर्मचारी व सदर योजनेचे अभियंता पवार यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून तात्काळ निलंबित करावे व सदर कामाची त्रिसदस्य चौकशी समिती स्थापन करून गुन्हा नियंत्रण पथकामार्फत चौकशी करावी व सदर कामाचे उचललेले बिल त्यांच्याकडून वसूल करून शासन दरबारी जमा करून दंडात्मक कार्यवाही करावी. सदर दोषी विरुद्ध कारवाई करण्यास टाळाटाळ केली तर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी जिल्हा अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांना दिलेल्या निवेदनात अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी कळविले आहे. कामातील भ्रष्टाचार लपवण्यासाठी रातोरात मुरुम टाकण्याचा प्रकार. रोजगार हमी ही योजना स्थानिकच्या बेरोजगार स्त्री व पुरुषांना आपल्याच गावात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सदर योजनेचे काम उपलब्ध करून दिलेले आहे. परंतु मौजे गौंडगाव येथे शेत रस्ता न करता किंवा रस्त्यावर एकही टोपला गिट्टी व मुरुम न टाकता तीन लाख पन्नास हजार रुपयाचे मस्टर काढण्यात आले. अशी बातमी जनसामान्याचा कायदा या वृत्तपत्रात प्रकाशित होताच सदर कामातील भ्रष्टाचार आपल्या अंगलट येणार व आपले पितळे उघडे पडणार या भीतीने संबंधित व अभियंता कर्मचारी यांनी रातोरात रस्त्यावर चार पाच ट्रॅक्टर मुरुम खडक टाकून जेसीबीच्या सहाय्याने साफसफाई केली आहे. पण रोजगार हमी योजनेच्या नियम व अटीप्रमाणे किंवा कामाच्या एस्टिमेट एम बी प्रमाणे काम करण्यात आलेले नाही.